आज आपण अशा प्रकारे कोळंबीचा मस्त रस्सा करून दाखवणार आहे ह्या पद्धतीने. चला तर बघूया आपण काय काय साहित्य लागतं ते. Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण कोळंबी रस्सा करणार आहोत. तर मी त्यासाठी अशा कोळंबी घेतल्या होत्या, छान मस्त. मी त्याच्यात ते काळा धागा असतो तो कट करून काढून टाकलेला आहे. स्वच्छ मी सोललेलीच आणली होती, म्हणून काळा धागा सुद्धा चेक केला, ज्याला होता त्या त्याचा काढून टाकलेला आहे. आणि छान मस्त धुवून मस्त छान लिंबू चांगला पिळून धुवून घेतलेले आहे, म्हणजे त्याचा वशाट वास निघून जातो. आता आपण ह्याला हळद आणि मीठ लावूया. चला तर बघूया. मी इथे हळद घेतलेली आहे अर्धा चमचा आणि मीठ घेतलेलं आहे अर्धा चमचा. आता हे आपल्याला छान टॉस करून आपण चोळून घेऊया. अशा पद्धतीने मी हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून ठेवलेले आहे. आता दहा मिनिटं आपण ह्याला असंच ठेवूया, तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर ह्या मसाल्यासाठी मी खोबरं घेतलं होतं, अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी घेतलेलं आहे. इथे एक कांदा घेतलेला आहे, चिरून मस्त तो मी फ्राय करून घेतलेला आहे खोबरं कांदा. इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, आलं, लसूण, लसूण पाकळ्या घेतल्यात मी पंधरा पंधरा. आणि इथे मी दांड्यासकट कोथिंबीर घेतलेली आहे, म्हणजे ह्यांनी छान टेस्ट येते आपल्या रश्श्याला. आणि एक टोमॅटो घेतलेला आहे मी, तो सुद्धा मी फ्राय करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी हे मसाले घेतलेले आहे. आता आपण हे मसाले चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फाईन पेस्ट करून घेऊया आता ह्याची. चला तर असं आपण सर्व मिक्सरमध्ये मस्त छान फाईन पेस्ट करूया. आता दहा मिनिटं झालेली आहेत, तर आपण आता भाजी करायला सुरुवात करूया. मी इथे पॅन ठेवलेला आहे, कढई. आता आपण तेल घालून घेऊया, दोन ते तीन टीस्पून. आता तेल गरम झालेलं आहे, तर आपण हे परतून घेणार आहोत छान तेलामध्ये. मीठ आणि हळद आपण आधीच लावलेलं होतं, त्याच्यामुळे आपल्याला फक्त हळद मिठातच हे तेलामध्ये छान परतून परतून घ्यायचं आहे.
असं चांगलं आपण परतून घेतल्यानंतर आपण काय करणार आहे, लो टू मीडियम गॅसवरच झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं आपण वाफ देऊन घेऊया. आता दोन मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. तर तुम्ही बघू शकता कोळंबीला कसं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी पूर्ण आपण आटून घेऊया. गॅस मोठा करून सर्व पाणी आपण आटून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आधी किती पाणी होतं आणि आता पूर्ण पाणी आपण चांगलं परतून परतून घेऊन सगळं पाणी आपण आटून घेतलेलं आहे. आता आपण ह्या कोळंबी एका ताटात काढून घेऊया. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला परत तेल घालायचं आहे. आता आपण फोडणी तयार करणार आहोत. मी दोन दीड दीड चमचा तेल घातलेला आहे. आता ह्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. परतून घेऊया कढीपत्ता छान तेलामध्ये. जे मिक्सरला आपण वाटण केलं होतं ते घालूया. ते सुद्धा चांगलं परतून घेऊया. आपल्याला हे वाटण छान परतून घ्यायचंय. जेवढं आपण छान परतून घेऊ तेवढं आपल्या रश्श्याला टेस्ट अगदी अप्रतिम येणार आहे. अगदी मस्त भन्नाट आपली कोळंबी रस्सा होणार आहे. हे वाटण आपण छान परतून परतून घ्यायचं. त्यातलं पूर्ण पाण्याचा अंश पूर्ण गेला पाहिजे. आपण अगदी फाईन केलं होतं, वाटलं होतं. असं आपण चांगलं परतून परतून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण छान परतून परतून घेतलेलं आहे वाटण आणि तेलही सुटलेलं आहे साईडने, तुम्ही बघू शकता तेलही छान सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया, पावडर मसाले. हळद आपण सुरुवातीला घातली होती, थोडीच घाला. आता आपण काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे दोन चमचे. चमचा छोटा आहे आपला म्हणून दोन चमचे. इथे कांदा लसूण मसाला आहे तो सुद्धा ह्या चमच्यानुसार दोन चमचे घालणार आहे मी.
इथे धना पावडर आहे, ती एक चमचा घालूया आपण या चमच्यानी, आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. असे मसाले आपण घातलेले आहे. आता छान परतून घेऊया आपण. असे सर्व मसाले आपण छान परतून घेणार आहोत. छान परतून घेतले की आपल्या भाजीला छान टेस्ट येते. त्यातच थोडी कोथिंबीर घालूया आपण परततानाच. कोथिंबीरीचा फ्लेवर मस्त येणार आपल्या भाजीला परतल्यामुळे. आपण आमचूर पावडर किंवा आमचूर आमसूल किंवा चिंच वगैरे काही घालणार नाहीये. आपण एक टोमॅटो घातलेला होता मोठ्या साईजचा. असं छान परतून घेतलेला आहे. थोडं गरम पाणी घालूया, परत मिक्स करूया आणि झाकण ठेवून दोन मिनिटं मसाले शिजून घेऊया छान. दोन मिनिटं झालेले आहेत. आता बघू शकता मस्त आपल्या मसाल्याने तेल सोडलेलं आहे. परत मिक्स करूया. कलर हे सुंदर आलेला आहे आपल्या मसाल्यांना. आता ही जी कोळंबी आपण फ्राय करून ठेवली होती परतून, ती घालूया ह्यामध्ये. मिक्स करूया. गॅस लो टू मीडियमच आहे. आता आपण काय करायचं, जे पा पाणी आपण गरम करायला ठेवलं होतं ते गरम पाणी घालूया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे पाणी घालायचं. मी इथे ताटात पण थोडं पाणी घालून घेते. आपण कोळंबी काढून घेतली होती. मिक्स करूया.
अगदी मस्त झालेली आहे आपली कोळंबी रस्सा. खूप पातळ नाही, काही नाही, घट्ट अगदी मस्त. आपण पोळीबरोबर खाऊ शकतो, भाताबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. छान झालेली आहे. पण मला अजून थोडंसं मी पाणी घालणार आहे. मला ह्याच्यापेक्षा थोडं पातळ हवंय, त्याच्यामुळे मुळे मी अजून पाणी घालणार आहे एखादी वाटी, कारण मी पातळ रस्सा करणार आहे. बघू शकता खूप पातळ पण नाहीये, साधारण आहे. बघू शकता तुम्ही, खूप पातळ नाही आणि अगदी मस्त झालेला आहे. आता आपण काय करू, छान पाच ते सात मिनिटं मस्त खळखळून उकळू उकळी आणूया याला. भाजीला छान उकळी आलेली आहे. आपण मीठ घालून घेऊया चवीनुसार. आपण मॅरिनेट करताना पण मीठ घातलं होतं, त्यानुसार आपण घालायचं आहे. परत एकदा छान मिक्स करूया आणि चांगली मस्त रटरट उकळी येऊ देऊया. आता पाच ते सात मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता छान रस्सा उकळतोय. आपण गॅस खूप फास्ट नव्हता केला, लो टू मीडियमलाच आपण शिजून घेतलेला आहे. म्हणजे आपली कोळंबी पण छान शिजल्या जाईल. आपण तिला आधीच थोडंसं हाफ बॉईल करून घेतलं होतं, परतून परतून वाफवून घेतली होती आपण आधीच. बघू शकता तुम्ही, अगदी मस्त इतका सुगंध घरभर सुंदर सुटलेला आहे. तुम्हाला मी दाखवते कशी झाली आपली, हे बघा अगदी सुंदर झालेली आहे कोळंबी रस्सा. आज आपण अशा प्रकारे मसालेदार अगदी छान मसाले वापरून अशी कोळंबीचा रस्सा करून दाखवलेला आहे. कोळंबी रस्सा हा कोकणी आणि मालवणी एक अतिशय चवदार आणि लोकप्रिय सी फूड आहे. ताज्या कोळंब्या चिंच किंवा कोकम घालून केल्या जातात. मी इथे टोमॅटोचा वापर केलेला आहे. खास मसाल्याच्या मिश्रणातून तयार तयार होणारा हा सुगंधी रस्सा अतिशय चविष्ट लागतो. मसाल्यामुळे कोळंबीच्या स्वादाला अधिक उठाव येतो. भात, भाकरी किंवा किंवा तुम्ही तांदळाची भाकरी बरोबर सुद्धा खाऊ शकता. रस्सा अप्रतिम लागतो. एकदा खाल्ल्यावर चव जिभेवर रेंगाळते आणि पुन्हा पुन्हा खा खा खाव्याशी वाटते. अशी ही मी छान मसालेदार कोळंबीचा रस्सा करून दाखवलेला आहे. करी म्हटलं तरी चालेल. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? संगीता आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि मी ही अशा प्रकारे रेसिपी करून दाखवली आहे. आवडली असेल तर कमेंट करा, छान छान शेअर करा मित्रमैत्रिणींना. आतापर्यंत कुणी सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. Thank you.